एका छोट्याशा गावात रामलाल त्याची पत्नी राधा आणि मुलांसह राहत होता. तो दिवस रात्र कष्ट करत असे, पण त्याची परिस्थिती कधीच सुधारली नाही. दरमहा त्याचे उत्पन्न इतके कमी होते की घर खर्च भागवणेही कठीण होते. तो नेहमीच दुखी असायचा आणि त्याची पत्नी राधा अनेकदा काळजीत असायची.
रामलाल, काय चाललंय? तू रात्रंदिवस कष्ट करतोस, तरीही घराचा खर्च भागवता येत नाही. पुढचा महिना कसा जाईल? मुलांना चांगले अन्न, कपडे, शिक्षण सर्व काही हवे आहे.
तू बरोबर आहेस राधा, पण मला समजत नाही की कष्ट करूनही आपलं नशीब का बदलत नाही. मला कोणताही मार्ग दिसत नाही.
आता कष्टाला काही फरक पडत नाही. काळजी करू नकोस, काहीतरी चांगले नक्कीच होईल. आपण कष्ट करत राहू, कधीतरी आपले नशीब नक्कीच बदलेल.
पण रामलालचे मन तुटले होते. कष्ट करूनही त्याला कधीही आनंद मिळाला नव्हता. एके दिवशी रामलाल गावातील सेठकडे काम मागण्यासाठी गेला.
नमस्ते सेठ. हो, सांगा रामलाल, तुम्ही कसे आलात? सेठ, मी तुम्हाला काय सांगू, मी खूप कष्ट करतो, पण माझ्या कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठी पुरेसे पैसे कमवू शकत नाही. मी मी तुमच्याकडे काम मिळावे म्हणून आलो आहे. तुमचा व्यवसाय ठीक आहे, पण सध्या माझा व्यवसाय चांगला चालू आहे आणि माझ्याकडे पुरेसे माणसेही आहेत.
आणि हे ऐकून निराश मनाने रामलाल घरी परतत असताना त्याला एक लुटारू दिसला, जो येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना लुटायचे. डाकूने रामलालला पाहिले आणि त्याला समजले की या गरीब माणसाला सहज फसवले जाऊ शकते.
ऐका, तुमच्यासारखे लोक त्यांची नोकरी टिकवून ठेवतात, पण त्यांना कोणतेही फळ मिळत नाही. पहा, जर तुम्ही माझ्यासोबत आलात तर आपण एकत्र मिळून या मार्गावरून जाणाऱ्या व्यापाऱ्यांना आणि प्रवाशांना लुटू शकतो. यामुळे तुम्हाला खूप पैसे मिळतील आणि तुम्ही तुमचे जीवन बदलू शकाल. याबद्दल तुम्ही काय म्हणता?
सुरुवातीला रामलालला या कल्पनेची भीती वाटली, पण त्याने विचार केला, घराची परिस्थिती आणखी बिघडवण्यापेक्षा काही नवीन मार्ग स्वीकारणे चांगले.
हे खरोखर इतके सोपे आहे का? हो, अर्थातच. हाताळणी कधीही चांगले परिणाम देत नाही. आपल्याला स्वतःचे नशीब स्वतः बनवा बनवायचे आहे. माझ्यासोबत चला, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. ठीक आहे, मी तुमच्या सोबत येईन.
रामलालच्या मनात चोरीचा विचार येताच त्याने तो मार्ग स्वीकारायला सुरुवात केली. तो तो जंगलातून जाणाऱ्या व्यापाऱ्यांना आणि प्रवाशांना लुटू लागला. सुरुवातीला तो घाबरत होता, पण हळूहळू तो लुटीच्या या कामात पारंगत झाला. आता त्याच्या आयुष्यात एक नवीन वळण आले होते.
आणि तो कधीही थांबायला तयार नव्हता. एके दिवशी जेव्हा रामलाल त्याच्या दरोड्याची योजना आखत होता, तेव्हा त्याने पाहिले की एक साधू जंगलात ध्यान करत आहेत. रामलालला वाटले की हा साधू एकटा आहे आणि भिक्षेत मिळालेले धान्य चोरण्याची ही त्याच्यासाठी चांगली संधी आहे. तो हळूहळू त्याच्या जवळ गेला आणि साधूला लुटण्याचा विचार करत होता. पण तो साधू जवळ पोहोचताच त्याने धान्य चोरण्याचा प्रयत्न करताच साधूने डोळे उघडले आणि रामलालला म्हणाला,
तुला काय करायचे आहे बेटा? तुला काय वाटले की मी लुटून तुझे आयुष्य चांगले होईल? तू मला लुटण्याचा प्रयत्न करत आहेस, पण तुला माहिती आहे का यातून तुला काय मिळेल? तू तुझ्या कुटुंबासाठी जे पैसे लुटत आहेस, तुझे कुटुंब उपाशी मरणार नाही, तर ज्याच्याकडून तू लुटत आहेस त्यांच्या कुटुंबाला कोण खायला घालणार? लक्षात ठेव, तू करत असलेली ही लूट तू स्वतः त्यात भागीदार असशील, तुझ्या कुटुंबाचे नाही. तुम्ही मला साधू महाराजांना विचारता की मी काय करतोय, पण मला समजत नाही की मी इतका कमावतो आणि तरीही मी गरीब आहे, म्हणून मला हा मार्ग स्वीकारावा लागला. बघा, तुम्ही पैसे कमावता हे खरे आहे, पण तुमची कमाई चुकीच्या दिशेने जा, जात आहे. लुटून तुमचे मन कधीच समाधानी होणार नाही. लक्षात ठेवा, खोट्याने मिळवलेली वस्तू कधीही लाभत नाही.
तर मग मी काय करावे महाराज? मला काहीच मार्ग सुचत नाही. मला कामाची गरज आहे.
तुमच्याकडे खूप काम आहे बेटा. जर तुम्हाला माहिती असेल तर कठोर परिश्रमाने काहीही मिळवता येते. या जगात कोणताही नफा कायमचा नसतो. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे काम करा.
पण मी आता काही बदलू शकतो का महाराज?
हो, तुम्ही बदलू शकता बेटा. फक्त थोड्याशा गोष्टीपासून सुरुवात करा आणि तुमचा मार्ग तयार करा.
रामलालने साधूच्या शब्दांवर मनापासून विश्वास ठेवला आणि त्याची संपूर्ण जीवनशैली बदलण्याचा निर्णय घेतला. त्याने चोरी आणि गुन्हेगारी सोडून प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्णय घेतला. त्याने अधिक मेहनत केली आणि काही पैसे वाचवले आणि गावात एक छोटी दुकान उघडण्याचा निर्णय घेतला.
मी ठरवले आहे की आता मी योग्य मार्गावर जाईन. मी एक छोटी दुकान उघडण्याचा निर्णय घेतला आहे.
सुरुवातीला छळ होईल, पण आपल्याला प्रयत्न करावे लागतील तरच आपण योग्य दिशेने पुढे जाऊ शकतो.
रामलाल, तू बरोबर आहेस. आपल्या भविष्यासाठी आपल्याला योग्य ते करावे लागेल. मी तुझ्यासोबत आहे. सुरुवातीला काही समस्यांना तोंड द्यावे लागेल.
लोक त्याला गुन्हेगार मानत होते आणि त्याच्या दुकानातून कोणीही वस्तू खरेदी करत नव्हते.
अरे, त्याच्याकडून कोण खरेदी करेल? तो एक मोठा चोर आहे.
तो दररोज स्वतःला सुधारण्याचा आणि त्यांच्या ग्राहकांशी चांगले वागण्याचा प्रयत्न करत असे.
रामलाल, आम्हाला पूर्वी वाटायचे की तू चोर आहेस. जर आम्ही तुझ्याकडून वस्तू खरेदी केल्या तर तू त्याचा गोंधळ उडवशील. पण आता तुझी मेहनत आणि प्रामाणिकपणा पाहून तू बदलला आहेस असे वाटते.
रामलालचा आत्मविश्वास वाढला होता आणि त्याला समजले होते की तो योग्य मार्गाने काहीही साध्य करू शकतो. आता तो त्याच्या कुटुंबाला चांगले जीवन देऊ शकला आणि मुलांना चांगल्या शाळेत पाठवण्याचा विचार करू लागला.
रामलाल, तू तुझ्या मेहनतीने खरोखरच आमचे नशीब बदलले आहेस. आता आम्ही समृद्ध आहोत. तुझ्या मेहनतीने आम्हाला खरा आनंद दिला आहे.
हो, हे सर्व तुझ्या इच्छा आणि माझ्या प्रयत्नांचे परिणाम आहे. राधा, आता आपल्याला आयुष्यात कधीही मागे वळून पाहावे लागणार नाही.
काहीतरी सुरुवात करा आणि तुमचा मार्ग तयार करा. रामलालने साधूचे शब्द मनावर घेतले आणि त्यांची संपूर्ण जीवनशैली बदलण्याचा निर्णय घेतला. त्याने चोरी आणि गुन्हेगारी सोडून दिली आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करू लागला.